नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
pimprichinchwad शहराला नियमित पाणी पुरवठा करावा अशी मागणी पिंपरी चिंचवड शहरातील महाविकास आघाडी महिला वतीने करण्यात आली. आज महाविकास आघाडी वतीने पवना नदीचे जलपूजन करण्यात आले. शहराला पाणी पुरवठा करणारे धरण नव्वद टक्के भरले असले तरी पिंपरी चिंचवडकर पाण्यापासून वंचित असल्याचे सांगत rashtrawadi शरदचंद्र पवार पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तथा माजी नगरसेविका प्रियंकाताई बारसे, पक्षाच्या महिला शहराध्यक्षा ज्योतिताई निंबाळकर व शिवसेनेच्या भोसरी विधानसभा मतदारसंघातील नेत्या रुपालीताई आल्हाट यांनी पिंपरी चिंचवड शहराला नियमित पाणी पुरवठा झाला नाही तर आंदोलनाचा इशारा दिलाय.
नमस्कार. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज पवनामाईचं जलपूजन करण्यासाठी आम्ही इथे सर्वजण जमलो आहोत. खरं तर जलपूजन हे फक्त एक निमित्त आहे. खरं तर आज पूर्ण पिंपरी चिंचवडकर पाण्यासाठी तरसत आहे. घरड धरण आमच्या उशाला आणि कोरड आमच्या घशाला अशी आमची कंडिशन झालेली आहे. खरं तर पवनामाई आता नव्वद टक्के भरलेली आहे, म्हणजे धरण आपलं नव्वद टक्के भरलेलं आहे. मावळकरांचा पाण्याचा प्रश्न तर नक्कीच मिटलेला आहे, परंतु जे पिंपरी चिंचवडकर आहेत हे मात्र पाण्यापासून वंचित आहेत. गेले कित्येक दिवस पाणीसुद्धा जे दिवसाआड सोडतात कमी दाबाने आणि काही ठिकाणी तर सोडतच नाही आहेत. महिलांना अनेक प्रश्नांना सामोरं जावं लागत आहे. अतिशय नोकरदार वर्ग आज पिंपरी चिंचवडमध्ये स्थायिक आहे आणि महिलांचे प्रश्न त्यांना समजणार कधी? सकाळ रात काय रात्री आंघोळ्या करून झोपणार आहेत का महिला? तुम्ही विचार करा. आज कपडे धुणं, पाण्या सगळी कामं ही पाण्यावर अवलंबून असतात आणि त्या कामासाठी त्यांना रात्र रात्र जागं राहावं लागतंय, सकाळी उठून परत जॉबला जावं लागतंय. हे किती दिवस चालणार सत्र? काही मान्यवर मंडळींनी स्टेटमेंट दिलेलं आहे गेले दोन वर्षापूर्वी की आम्हाला सत्ता द्या, आम्ही पिंपरी चिंचवडकरांचा पाण्याचा प्रश्न सोडवू. मला आता नाव घ्यायचं नाही आहे, परंतु आता सत्तेत बसल्यावर त्यांना या गोष्टीचा विसर पडला का काय हे मला नक्की आठवण करून द्यायची आहे. किंवा काही वेळेस त्यांना आम्हाला स्मरणशक्तीच्या गोळ्या पाठवल्या पाहिजेत की त्यांची स्मरणशक्ती जरा वाढली पाहिजे की आपण काय काय आश्वासनं पिंपरी चिंचवडकरांना दिलेली आहेत. दुसरं म्हणजे आज पिंपरी चिंचवडमध्ये पाच पाच आमदार आहेत, पण पाण्याच्या प्रश्नावर एकही जण बोलायला तयार नाही आहे. मग हे फक्त मतं मागण्यापुरती हे दारात येतात का? आमचे प्रश्न मेन म्हणजे महिलांचा पहिला प्रश्न हा पाण्याशी निगडीत आहे आणि तो त्यांनी लवकरात लवकर सोडवावा. तीन प्रमुख मागण्या आहेत आमच्या. आम्हाला रोज पाणी पाहिजे आणि रोज सकाळीच पाणी पाहिजे, संध्याकाळचं पाणी बंद झालं पाहिजे आणि हे पाणी लवकरात लवकर सुरू करावं, नाहीतर तीव्र आंदोलनाचा इशारा हा आम्ही प्रशासनाला देणार आहे.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कोठेही.